आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आम्ही कसत असलेली 5 एकर, आपले 10 एकर पर्यंतची जमीन आम्हाला मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. 10 एकर पर्यंतची जमीन मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. घरकुल आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं. घरकुल आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं. लाल बावटे की जय, लाल झंडे की जय. ताब्यात असलेली 5 एकर पर्यंतची जमीन आम्हाला मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. ताब्यात असलेली 5 एकरची जमीन मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. लाल बावटे की जय, लाल. कोण म्हणतो बावटे की लाल झंडे की.
इकडे थांबा, इकडे. नाते काय
क्या बोले?
इनका व्यवस्था कहाँ की है?
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
तुम्हाला पण बोला.
नहीं हो बात ऐसा नहीं है.
सांगितलं पाहिजे. इधर ही लगा दूं क्या?
ध्यान ध्यान देना, ध्यान ध्यान दे देना.
अरे, इधर ही मार के लेंगे ना वापस.
आपको आगे आने का.
गाड़ी नहीं जाएगा इधर अंदर.
लगा ना यार, लगा ना.
दिवसांपासून आंदोलन करताय तुम्ही, अजूनही मागण्या पूर्ण होत नाहीये.
ते असं झालंय की मागच्या वेळेस आम्ही 2 वेळा लॉंग मार्च काढले. त्या लॉंग मार्चच्या वेळेस सरकारने आम्हाला 2 वेळेस म्हणजे तुमच्या मागण्या पूर्ण झाल्या अशा प्रकारचं आम्हाला अल्टिमेट दिलं. आम्ही थांबलो, परंतु आता साधारण 18पासून एवढे वर्ष झाले तरीही आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या तसल्या तशाच आहेत. आमची मागणी ही आहे, कांद्याला किमान 20 रुपये असा भाव किलो भाव झाला पाहिजे आणि ही एक मागणी शेतकऱ्यांच्या बाबत आहे. आणि खरी मागणी जी आहे ती वन जमिनीची आहे. आज जे यामध्ये साधारण 20,000 लोक, 20 ते 20,000 लोक सामील झालेले आहेत. अजून लोक इथे येतील. त्यात आमची प्रामुख्याने ही मागणी आहे की वन जमीन जी आमची आहे, आज रोजी आम्हाला ती जमीन मिळालेली आहे, सरकारच्या निर्देशाप्रमाणे प्रमाणपत्र मिळालेले आहे, परंतु आम्ही कसत असलेली जी जमीन आहे ती 5 एकर, 7 एकर, 8 एकर अशा प्रकारची आहे. परंतु शासनाच्या चुकीच्या धोरणामुळं आम्हाला ती जमीन 1 गुंठा, 2 गुंठा, 5 गुंठा असे दिलेले आहे. त्या जमिनीचा सातबारा पण झालेला आहे, परंतु तो सातबारा एकदम चुकीचा आहे. जमिनीचा जो प्रकार आहे तो पोटखराबा लावलेला आहे, म्हणजे शेतीलायक नाही अशा प्रकारची जमीन आहे. त्यात भोगवटदार सदरी आमचं नाव असायला पाहिजे कसणाराचं, त्या ठिकाणी वन विभाग Maharashtra शासन असं नाव आहे आणि इतर अधिकारमध्ये सर्व आमची नावं आहेत. मग एक गावामध्ये जर 200 प्लॉटधारक असतील तर एक सातबाऱ्यावर 200 प्लॉटधारकांची एकच नावं आहेत आणि सर्वांचा एक सातबारा आहे, एकच आहे सातबारा. आमची मागणी ही आहे की भोगवटदार सदरी आम्ही कसत असलेला जो माणूस आहे त्याचं नाव लावा. आमच्या ताब्यात असलेली जी जमीन आहे ती आम्हाला मोजून जी आहे ती आम्ही काही जास्त मागत नाही, जी आमच्याकडं आहे ती द्या आणि स्वतंत्र एक स्वतःचा एक सातबारा करा अशा प्रकारचा आहे आमची प्रामुख्याने मागणी.
गेल्या 3-4 दिवसांपासून तुम्ही इथे थांबलात, आंदोलन करताय, अजून किती दिवस आंदोलन करणार आहे?
ते तर असं आहे की शासनाने आम्हाला मागच फसवलं आहे 2 वेळा. आता आम्ही असा निर्धार केला आहे की आम्ही इथं बसलो आहे ते वरून सरकार जे आहे येथील जिल्हा अधिकाऱ्याला कळवेल. जिल्हा अधिकारी जेव्हा त्या कामाला सुरुवात करेल, तलाठी वगैरे सगळ्यांना घेऊन तिथं जेव्हा सुरुवात करेल, आता सुरुवात झालेली आहे, आता तुम्ही या बुवा इथं तुमचा वनपट्टा दाखवा वगैरे अशी जेव्हा सरकारचं अल्टिमेट होईल तेव्हा आम्ही हा म्हणजे मोर्चा थांबवू, तोपर्यंत आम्ही लढतच राहू. त्याला मी सुभाष चौधरी, नाशिक.